याच्यामध्ये तो कंद तसाच ठेवणार आहोत. हे बघा, रंगाचा आहे, दिसतंय. गावाकडील वाट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत. तर जर माझ्या मागे बघितलं तर इकडं उंच डोंगर आहे, खाली खोल दर्या, आणि इकडं जर बघितलं तुम्ही म्हणजे एक मनाला प्रसन्न वाटावं असं वातावरण आपल्याला समोर दिसतंय. सगळीकडे एकदम हिरवगार, कारण पाऊस पडलेला आहे, सगळीकडे हिरवगार असं वातावरण आहे. आणि ह्या निसर्गामध्ये अनेक अशा काही गोष्टी आहेत की त्या आपल्याला कधी बघायला मिळत नाहीत, परंतु हा निसर्गाचा हा जो अनमोल ठेवा आहे हा आपल्याला सर्वांना सांभाळावा लागेल, कारण याच्यामध्ये खूप अशा काही गोष्टी दडलेल्या आहेत की त्या बघण्यासारख्या आहेत. आता आपण वेगवेगळ्या प्रकारचे फळ फुले हे सगळं बघत असतो. असंच एक इथं जर तुम्हाला जर बघितलं, हे एक रोपांचा आकार दिसतो व्यवस्थित बघा सगळीकडे, असा जवळून दाखवा जरा इकडं एकदम. तर याच्यामध्ये भरपूर काही दडलेलं आहे. मग त्याच्यामध्ये अगदी आपल्याकडे ज्या काही फळभाज्या असतात तशा दिसणाऱ्या सुद्धा भाज्या आहेत. त्याच्यामध्येच एक आपण ज्याला म्हणतो जंगली कांदा, म्हणजे तो कांदा कसा असतो त्याचा पण मी तुम्हाला आकार दाखवतो आणि त्या जंगली कांद्याला फळं कशी येतात. सर्वात महत्त्वाचं आकर्षण आहे की त्या जंगली कांद्याची फळं. आता इकडे फळं दाखवतो तुम्हाला मी, याच्यामध्ये आतमध्ये जाऊन सुद्धा दाखवणार आहे. हा जवळून दाखवतो इकडं, हे बघा, हे जंगली कांद्याचं झाड आहे, कारण जंगलामध्ये असतात ही झाडं. ही आहेत त्याच्या आतमध्ये दडलेली फळं बघा, एकदम सुंदर अशी फळं. आकार जर बघितला, हे दुर् दुर्मिळ आहेत, हे आपल्याला नेहमी बघायला मिळणार नाही. याचा एक ठरलेला हंगाम असतो, एक कालावधी असतो, त्याच्यामध्येच ही फळं दडलेली असतात. इकडे दाखव, इकडनं वर नाही, इकडं नाही, हे बघा अशा पद्धतीने आहे. इथं मध्ये पण आहे, इकडे दाखव कॅमेरा. हे बघा, तुम्हाला मी दाखवतोय, हे असे आहेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुम्ही जे दाखवताय हे एक जंगली कांदा तुम्ही दाखवताय, कारण कांद्याची जे रोपं असतात त्यांची जी पानं असतात ती अगदी लहान असतात आणि खूप मोठी आहेत. मग याच्यामध्ये कांद्याची तुम्ही फळं दाखवताय, मग कांद्याचंच हे जंगली कांद्याचं रोप आहे किंवा जंगली कांदा आहे नैसर्गिक, हे कशावरून ओळखायचं? आता मी फक्त तुम्हाला एक एवढी जे काही झाडं आहेत ना, हा निसर्गाचा अनमोल ठेवा आहे. खरं ते आपल्याला उपटायचे नसतात, उपटणार नाहीत, परंतु तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी एक झाड म्हणजे तिच्या मुळाशी जो कंद आहे तो नक्की कांद्यासारखा आहे का तो दाखवणार आहे आणि परत तो मी आहे त्याच ठिकाणी परत तो ठेवणार आहे व्यवस्थित. हा इकडे जवळून दाखवायचं म्हणजे तो कंद जो आहे ना तो फक्त आपल्याला दाखवायचा आहे. आणि परत हे बघा, हे झाड परत आपण याच्यामध्ये तो कंद तसाच ठेवणार आहोत. हे बघा, अगदी कांद्याचा आकार जर तुम्ही बघितला आणि तुम्ही म्हणणार मग हे फळं, हे बघा वर त्याला ही अशी फळं येतात, ही जंगली कांद्याची फळं आहेत. नंतर याला बी बी येतं, बियाणं परत ते पडतं आणि झाडं उगवतात. हा एक कांदा. आता आपल्याला हे परत ठेवावं लागणार आहे. आपण ते परत व्यवस्थित आहे तसा ठेवणार आहे. तर आहे तसा आपण ठेवलेलं आहे, कारण तो कंद जो आहे ना तो जमिनीमध्ये परत आपण गाडलेला आहे, त्याच्यामुळं हे रोपटं जे आहे पाऊस पडतोय सध्या, त्याच्यामुळं ते आहे तसं राहणार आहे. अजून मी तुम्हाला ते फळं दाखवतो कसे असतात रंगाने. इकडे पण आहे, इथं नाही, या दगडावरती. हा, हे बघा, सगळीकडं अशी फळं आपल्याला दिसत आहेत. आणि इकडे एक लालसर रंगाचं आहे, इथं एक हे बघा अशा रंगाचं आहे, दिसतंय. हा, म्हणजे हे असतात जंगली कांद्याची फळं. हे शक्यतो आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही, हे जंगलामध्येच बघायला मिळतात. ते सुद्धा डोंगर दऱ्यांमध्ये जिथं डोंगराचा उतार खूप जास्त आहे अशाच ठिकाणी तुम्हाला ते आढळून येतील.